अहमदनगर जिल्ह्यातील कोल्हार येथे आज धनगर समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन. नगर मनमाड महामार्गावर तब्बल 2 तास वाहतूक ठप्प. स्वर्गीय अनिकेत सोमनाथ वडीतके यांच्या आत्महत्येस जबाबदार असणाऱ्या कथित गोरक्षकांना तात्काळ अटक करावी, तसेच लोणी पोलीस स्टेशनचे पोलीस संबंधित कर्मचाऱ्यांना निलंबित करावे. या प्रमुख मागण्यांसाठी आज सकल धनगर समाज मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरला. शुक्रवार दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता कोल्हार भगवती चौक येथे हे आंदोलन सुरू झाले. आंदोलनामुळे नगर मनमाड रस्त्यावर वाहतूक काही काळ पूर्णपणे ठप्प झाली होती. या आंदोलनाचे नेतृत्व धनगर समाज संघर्ष योद्धा दीपक भाऊ बोराडे आणि यशवंत सेनेचे जिल्हाप्रमुख विजय तमनर यांनी केले. त्यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने धनगर समाज बांधवांनी हक्कासाठी आवाज उठवला. समाजातील तरुणाच्या मृत्यूला न्याय मिळवून देण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले. तसेच कोल्हार येथे तब्बल 2 तास रस्ता ठप्प ठेवून धनगर समाजाने आपला संताप व्यक्त केला. RPS star news पत्रकार आदिनाथ कडू.
आज या ठिकाणी अनिकेत वडितके नावाचा आमचा 18 वर्षाचा तरुण इथल्या समाजकंटकांच्या, धर्मांधांच्या आणि काही नीतिभ्रष्ट पोलीस प्रशासनाच्या या जाचाला कंटाळून त्यांना आपलं जीवन संपवलंय. लोक म्हणतात त्यांना आत्महत्या केली, पण मी म्हणतो इथल्या काही भ्रष्ट पोलिसांनी आणि या समाजकंटकांनी गोरक्षेच्या नावावर, धर्माच्या नावावर ज्यांनी एक दुकानदाऱ्या चालवल्यात, या सगळ्या नराधमांनी मिळून याचा खून केलेला आहे. त्याला न्याय मिळण्यासाठी आज मी दीपक बोराडे स्वतः जालन्याहून माझ्यासोबत आमचे सहकारी भगवानराव मातले आणि टीम या ठिकाणी ज्यांनी खऱ्या अर्थानं या अहमदनगर जिल्ह्याचं नाव अहिल्यानगर करण्यासाठी एक लढा उभा केला होता, असे आमचे बांधव विजूभाऊ तमनर की ज्यांनी खऱ्या अर्थानं या आमच्या अनिकेतला न्याय मिळवण्यासाठी एक महत्त्वाची भूमिका या ठिकाणी घेतली, त्या सर्वांच्या माध्यमातून आम्ही इथं आलो. आज अनिकेतचे वडील या ठिकाणी आमच्यासोबत आहेत. आम्ही त्यांना धीर देण्यासाठी, त्यांचं मनोबल या ठिकाणी वाढवण्यासाठी आलोय, त्यांना सांत्वन करण्यासाठी आलोय आणि त्यांना हे सांगण्यासाठी आलोय की या श्रीरामपूर तालुक्यातला, राहता तालुक्यातला, शिर्डी तालुक्यातला, अहिल्यानगर जिल्ह्यातला धनगर समाज नाही तर सबंध महाराष्ट्रातला संपूर्ण धनगर समाज हा तुमच्या सोबत आहे, तुमच्या दुःखात सामील आहे. जोपर्यंत तुमच्या लेकराच्या हत्यारांना जेल होत नाही, त्यांना कडक शासन होत नाही, तोपर्यंत आम्ही थांबणार नाही आणि शेवटपर्यंत आम्ही तुमच्या सोबत आहोत हे सांगण्यासाठी इथं आलोय. आम्ही पोलीस प्रशासनाला आता इथं या गावामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये रास्ता रोको झालाय, आपण पाहिलाय. आम्ही इथल्या अहिल्यानगरच्या प्रशासनाला सुद्धा ही एक प्रकारे इशारा आहे की आज आम्ही छोट्या प्रमाणात लोक या ठिकाणी जमलो तरी मोठ्या प्रमाणात रास्ता रोको झालेला आहे. जर आम्ही आता इथून SP साहेबांना भेटायला जाणार आहे, 24 तासाच्या आत जर कारवाई आम्हाला पाहिजे ती झाली नाही तर इथून पुढे हे आंदोलन वाढत जाईल आणि याची जबाबदारी सर्वस्वी या प्रशासनाची, या सरकारची राहील.
उद्या जे काही उद्रेक होतील, समाजाचा जे काही रोष रस्त्यावर येईल त्याला आम्ही कसल्याही प्रकारचे जबाबदार राहणार नाही. आम्ही आत्ताच इशारा देतोय की 24 तासाचा अल्टिमेटम देतोय की तुम्ही पारदर्शकपणे न्याय भूमिकेतून तुमच्या जबाबदाऱ्या पार पाडा. आमच्या अनिकेतच्या या खुन्यांना तात्काळ शासन करा. इथले संबंधित ठाणेदार यांची बदली करून चांगल्या अधिकाऱ्यामार्फत या सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशी करा आणि आमच्या अनिकेतला न्याय द्या. नाही तर तुम्हाला महाराष्ट्रातल्या 2.5-3 कोटी धनगर समाजाच्या रोषाला बळी पडावा लागेल.
ओके. आणि मला एक म्हणायचं आहे, प्रशासनाकडून किंवा पोलिसांकडून याच्यात काही दिरंगाई होते असा तुम्हाला संशय वाटतो का?
नाही, 100%. कारण 27 तारखेला त्या मुलाला मारहाण केलेली आहे, त्याचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे, त्याच्या अंगावर वळ उमटलेले आहेत, पाठीवर त्याच्या नातेवाईकांनी वळ पाहिलेले आहेत, परंतु पोलिसांनी पंचनाम्यामध्ये या गोष्टी मेन्शन केलेल्या नाही आहेत. दुसरी गोष्ट, 28 तारखेला सकाळी अनिकेतनं या ठिकाणी या सगळ्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली आणि रात्री 1 वाजेपर्यंत पोलीस प्रशासन हा गुन्हा दाखल करत नव्हतं. आमचे समाज बांधव माय मावल्या पोलीस स्टेशनला जाऊन बसल्या आणि रात्री 1 वाजेनंतर गुन्हा दाखल होतो. म्हणजे पोलिसांची नुसती दिरंगाई होत नाही तर धनगर समाजावर, एका गरीब कुटुंबावर या ठिकाणी अन्याय होतो. म्हणून पोलीस प्रशासन सुद्धा यात फार मोठ्या प्रमाणात दोषी आहे. या दोषी पोलिसांची तक्रार करण्यासाठी आम्ही स्वतः आता पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांना भेटायला जाणार आहोत.
कार्य का तुम्ही पोलिसांना किती दिवसाचा अल्टिमेटम दिला आहे आणि ते जर झालं नाही तर तुमची पुढची काय म्हणजे हे दिशा काय राहील?
आमचं तेच म्हणणं आहे, जे आता अनिकेतचे वडील या ठिकाणी आहे, अनिकेतचा चुलत भाऊ फिर्यादी आहे, ज्यानं काल जे सांगितलं ते पोलिसांनी लिहिलेलंच नाहीये. आता आम्ही या ठिकाणी DYSP साहेबांशी बोललो, ते म्हटले की पुरवणी जबाब मी घेतो. आम्ही त्यांना सांगितलं की याचा पुरवणी जबाब तो जो सांगतो, मैताचे वडील मैताचा भाऊ ज्या भाषेत ज्या शब्दात सांगेल त्या शब्दात पोलिसांनी रिपोर्ट घेतला पाहिजे. जे जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. 24 तासाच्या आत या सगळ्या नराधमांना अटक करून लॉकअपमध्ये टाकलं पाहिजे, नाहीतर 24 तासानंतर राज्यभर आम्ही काय करू याला जबाबदार हे शासन राहील.
Thank you.